हाय हॅलो नमस्कार सर्वांना. आणि आज परतीची म्हणजे आता बाहेरून घरी जायची वेळ आलेली आहे. तर चला आता मग माझं झालं आहे आवरून, आवरूचं पण आवरून झालं आहे. आणि आत्ता इथं नाश्त्याला मी उपीट करणार आहे आई. आणि उपीटाची पण सगळी तयारी झालेली आहे. आणि उपीट करून आम्ही नाश्ता करून जाणार आहे. तोपर्यंत सगळं बाहेरचं सगळं आवरून घेतलं, सामान वगैरे भरून, काय राहिलं नको इथं म्हणून. आणि आता सगळ्यांचं ज्याचे त्याचं आवरलं आहे. ही पण चालली आहे कामाला. आणि अरुण तिचं जर्किंग वगैरे तिचं तिने सामान सगळं भरून ठेवलं, माझं तसंच ठेवलं मा पाठीमागं. तर आता नंतर ना तिला मी सांगितलं की डिकीत सगळं सामान भरून ठेव, कारण काय राहिलं तरी पण तिचा बेल्ट इथंच राहिला आहे. तर आता सगळं सामान व्यवस्थित भरून आम्ही आता घरी जाणार आहे. आता बघू, आता साडे सा दहा वाजल्यात आत्ता. तर एक तासात तर साडे अकरा वाजेपर्यंत आम्ही घरी जाऊ गाडीवरती आम्ही दोघी. तर आता पुढं गेलं बघू आता काय होतं आहे, घरी गेल्यावर कसं वातावरण आहे, काय आहे काय आहे. तर थोड्या वेळातच आम्ही किती एक तास लागतो मला इथून जायला. तर आता मी आलेली आहे घरी. आणि घरी आल्यावर बघा तुम्हाला मी दाखवते कसला भारी, अजिबात काहीच केलेलं नाही आहे, सगळं तसंच केक तसाच, चपात्या तसंच. म्हटलं आधी घर झाडून घ्यावं, नंतर ना बाकीचं आवरावं. आणि आज दुकानातलं पण सामान संपलेलं, दुकानातलं पण सामान आणायचं होतं. त्यासाठी ना मी म्हटलं अगोदर झाडून बिडून घेते आणि त्यानंतर ना दुकानातली यादी करते, म्हणजे आबा घेऊन येतील सामान, कारण विकायला मग संपलेलं सामान गिऱ्हाईक माघारी जातं म्हणून. तर एवढी चिल्लर काढली मी गल्ल्यातून आणि पटपट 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 मोजून घेतले मी ते पैसे आणि आबांना देणार आहे ते पैसे. आणि आबांना मी यादी पण देणार आहे आणि त्यांना सामान पण आणायला लावणार आहे. तर ते एवढं झालं की स्वच्छ घरबीर झाडून घेतलं. आता मी भांडी घासायला घेणार आहे. तर ही घेतल्यात मी भांडी घासायला. इतका राडा झाला होता घरात, सगळीकडं सगळीकडे केर कचरा आणि हे करडून आम्हाला खूप जास्त ताप देत होतं. आणि झाल्यात बऱ्यापैकी भांडी पण उरकत आल्यात. आणि त्यानंतर ना थोडंसं म्हटलं काहीतरी आता भूक नाही लागायची परत, पण तरी पण थोडंसं दुपारून थोडंसं भूक लागते थोडीशी, त्यामुळे म्हटलं काहीतरी दुसरं करावं. पण माझ मला एक भाकरी होती, त्यामुळे मग आरू काय भाकरी खात नाही, त्यासाठी मग मी तांदूळ निवडलं आणि म्हटलं थोडासा भात घालून घ्यावा, म्हणजे तिला जरी दुपारनं जरी भूक लागली तरी आपली भात तिला आवडतो भात, त्यामुळे ती भात खाते. तर बाहेर जरी म्हणजे असं एक म्हणतात त्याला की काल काहीच काम पडलं नाही पण आज डबल करावं लागतं आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. चला आता बाय.